सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावत असतो. अखंड दिवा लावत असताना कोणत्या नियमांचं पालन करावं, अखंड दिवा कसा लावावा, कुठे लावावा, अखंड दिवा विझू नये म्हणून आपण कोणत्या टिप्स फॉलो कराव्या, अखंड दिवा जर चुकून विझला तर काय करावे किंवा अखंड दिवा जास्त वेळ टिकावा किंवा 9 दिवस त्यामध्ये खंड पडू नये यासाठी आपण दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकावी, अष्टदल कमल कसे काढावे किंवा दिव्याची वात कशी बनवावी अशी परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावत असतो. कोणतीही पूजा असो किंवा कोणत्याही समारंभांचे लोकार्पण असो किंवा सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस आपण दीप प्रज्वलन करत असतो. ज्याप्रमाणे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहू हाच दीप प्रज्वलनाचा मुख्य अर्थ असतो. म्हणून हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ काम करताना दिवा लावता, सकाळ आणि संध्याकाळी पूजा करताना देखील दिवा लावला जातो. नवरात्रीमध्ये दिवा लावत असताना तुम्ही जिथे घटस्थापना केलेली आहे तिथे तुम्ही अखंड दिवा लावू शकता. दिवा लावत असताना तो आपल्याला जमिनीवरती लावायचा नाही, दिव्याला आसन ठेवायचं आहे. त्यासाठी आपण एखाद्या चौरंगावरती किंवा छोट्याशा पाटावरती देखील तुम्ही दिवा हा लावू शकता. तर सर्वात आधी आपण रांगोळीने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे, त्यावरती फूल व्हायचं, अक्षता व्हायचं, भूमिपूजन करून त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं. लाल वस्त्र देवीला अतिप्रिय आहे, त्यासाठी लाल वस्त्र अवश्य अंथरावे आणि त्यानंतर आपण त्यावरती दिवा लावून घेणार आहोत. दिवा आपण लावत असताना अशी एखादी छोटीशी तुम्ही प्लेट घेऊ शकता आणि त्यामध्ये दिवा लावू शकता, कारण की बऱ्याच वेळा आपण काय होतं तांदळावरती दिवा लावतो आणि हा दिवा 9 दिवस तसाच ठेवला जातो आणि 9 दिवसानंतर त्याच्याखालचे तांदूळ जे आहे तर ते कधी कधी खराब होतात, कधी कधी दिवा देखील गळतो, त्यामुळे आपले कापड देखील खराब होते आणि अशी अस्वच्छता आपल्याला देखील बघवत नाही किंवा आपण अशा अस्वच्छ ठिकाणी दिवा ठेवून आपलं मन देखील पूजेमध्ये लागत नाही. त्यासाठी अगदी नीटनेटकेपणाने तुम्ही जर असा दिवा लावला तर नक्कीच तुमचा दिवा जो आहे तर तो 9 दिवस व्यवस्थित राहील आणि स्वच्छता देखील बाळगली जाईल. तर यासाठी अशी मी छोटीशी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये ओल्या कुंकवाने आपल्याला अष्टदल कमल काढायचं आहे. अष्टदल कमल हे देवीला अतिप्रिय आहे, त्यासाठी अष्टदल कमल काढायचं. सोप्या पद्धतीने अष्टदल कमल काढण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला अधिक हे चिन्ह काढायचं आहे, त्यामध्ये 2 रेषा द्यायच्या आहेत आणि त्यानंतर 2 पाकळ्या जुळवून आपण त्याची एक 2 रेषा जुळवून आपण त्याची एक पाकळी तयार करायची. अशा प्रकारे अष्टदल कमल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर काही बिंदू देखील मी दिलेले आहेत. तर असे आपण अष्टदल कमल प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही हवं तर स्वस्तिक देखील काढू शकता. यानंतर आपण वात कशी बनवायची तर ते पाहूया. तर आपण जेव्हा अखंड दिवा लावतो त्यावेळेस त्याची वात देखील खूप महत्त्वाची असते. तर त्यासाठी आपण वात घेत असताना तो सव्वा हाताचा रक्षासूत्र घेतला जातो, म्हणजे सव्वा हाताची वात घेतली जाते.
कच्चा कापूस घेऊन पूजेमध्ये ही जी वात आहे तर ती वळली जाते. वात दिव्याच्या मध्यभागी ठेवायची आहे. वात बघा तुम्ही घेत असताना नेहमी ती वात जास्त घट्टसर अशी वळून घ्या. जेवढी जास्त तुमची वात घट्टसर वळून घेतली जाईल तर त्या वातीला काजळी ही अजिबात धरणार नाही आणि वात देखील तुम्ही जेव्हा काजळी आली तर त्यावेळेस जर तुम्ही दिव्याची वात उंचावता त्यावेळी दिवा देखील विझणार नाही. यासाठी तुम्ही वात घेत असताना ती सव्वा हाताच्या मापाची घ्यायची आहे, म्हणजे जवळपास 1 फूटभर आपल्याला मापाची ही वात घ्यायची आहे. वात घेत असताना जास्तीत जास्त वळून कठीण अशी वात बनवून घ्या, म्हणजे जेव्हा तुम्ही दिवा लावाल त्याला काजळी धरणार नाही आणि दिवा 9 दिवस हा अखंड राहील. त्यानंतर अशा प्रकारे आपण वात जी आहे तर ती दिव्यामध्ये घालून घेतलेली आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावत असताना तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता, पितळेचा दिवा घेऊ शकता किंवा दगडाचा जे दिवा असतो त्याला नंदादीप असं म्हटलं जातं तो देखील देव घेऊ शकता. परंतु तो घेतल्यानंतर अगोदर एक दिवस तुम्हाला पाण्यात भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्यातून काढून तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्यायचं आहे. शास्त्रानुसार नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण काही मनामध्ये संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या इच्छा पूर्ण होऊ दे. त्यानंतर आपण दिवा कधीही जमिनीवरती ठेवायचा नाही, दिवा चौरंग किंवा पाटावरती ठेवायचा आहे. दुर्गा देवीच्या समोर तुम्ही जमिनीवरती दिवा ठेवत असाल तर त्याला खाली आधी अष्टदल कमल आपल्याला काढावंच लागतं. अष्टदल कमल तुम्ही ओल्या कुंकवाने किंवा तांदूळाने देखील काढू शकता. दिव्याची वात ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सव्वा हाताच्या मापाची घ्यायची आहे. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता किंवा तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा वापर करू शकता किंवा मोहरीचं तेल शुद्ध असल्यास ते देखील वापरू शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये जे काही तेल तुम्ही वापरता तर ते तेल तुम्ही घेऊ शकता. अखंड दिवा देवीच्या उजव्या बाजूस ठेवायचा, पण जर दिवा तेलाचा असाल तर त्याला डाव्या बाजूस ठेवायचा आहे आणि दिवा जर तुपाचा असेल तर त्याला उजव्या बाजूस ठेवायचा आहे. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्यावरचे काचेचं झाकण ठेवू शकता. संकल्प पूर्ण झाल्यानंतर म्हणजे कधीही जेव्हा नवरात्र पूर्ण होते त्यावेळेस दिव्याला फुंकर मारून दिवा विझवायचा नाही, दिवा स्वतः शांत होऊन द्यायचा आहे. अष्टदल कमलवरती आपण थोडंसं अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यावरती आपण दिवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा. देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. अखंड दिवा लावताना एक मंत्र देखील म्हटला जातो, तर तो मंत्र असा आहे की दीपज्योती परब्रह्मा दीपज्योती जनार्दना दीपो हरति मे पापम संध्या दीपम नमस्तुते. दीपो ज्योती परब्रह्मा दीपो ज्योती जनार्दना दीपो हरतु मे पापम संध्या दीपम नमस्तुते. किंवा तुम्ही शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र देखील म्हणू शकता. मंत्र स्क्रीनवरती दिलेला आहे, तो पाहून तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे.
नवरात्रामध्ये अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यानं आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्यानं दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेला केल्याने धनलाभ होतो. दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो आणि हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपामध्ये देखील संभवतो. कोणतेही शुभ कार्य काम करण्यापूर्वी दिवा लावताना आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे, त्यामुळे त्वरित आपल्याला यशप्राप्ती होते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे, असा दिवा भाग्याचं सूचक मानलं जातं. नवरात्रामध्ये अखंड दिवा लावल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि कुटुंबामध्ये सौख्य, शांती लाभते. त्यासोबतच पितृशांती देखील मिळते. त्यासाठी तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष देखील दूर होतात. शनीच्या दुष्परिणामापासून सुटका मिळते. त्यासाठी नवरात्रीमध्ये तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावला जातो. तुम्हाला जर साडेसाती असेल तर त्यासाठी देखील तुम्ही अखंड दिवा लावू शकता. या दिव्याची देखील आपण पूजा करून घ्यायची आहे. जसे की अगरबत्ती ओवाळणं असो किंवा दिव्याला आपण दिव्यानं ओवाळणं असो, तर अगदी आपण देवाप्रमाणे या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही जर घटस्थापना करत नाही मग अखंड दिवा कुठे लावायचा? तर तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी देखील देवघरामध्ये तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये पहिल्यापासून मंगल कलश असेल तर दुसरा मंगल कलश स्थापनेची गरज नाही. तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर तुम्ही मंगल कलशाची स्थापना करा आणि त्यानंतर तुम्ही अखंड दिवा देवघरामध्ये लावू शकता. तुमच्या गावी जर घट बसत असतील, म्हणजे जर तुमच्या गावाकडच्या घरामध्ये घट बसत असेल, तुम्हाला शहरामध्ये तुम्ही जिथे राहता तिथे तुम्हाला अखंड दिवा लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही अखंड दिवा लावू शकता. कोणीही अखंड दिवा लावू शकतो. कोणताही संकल्प करून आपण अखंड दिवा लावू शकतो. अखंड दिवा लावताना मनामध्ये कोणती तरी इच्छा ठेवायची आहे आणि देवीकडे विनवणी करायची आहे इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपण अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यानंतर आपल्याला घराला कुलूप लावून कुठेही जायचं नाही. अखंड दिवा कधीही घरामध्ये मोकळा ठेवायचा नाही, म्हणजे एकटा ठेवायचा नाही. अखंड दिव्याला सोडून आपल्याला जायचं नाही. तुम्हाला जर कामानिमित्त बाहेर जायचं असेल तर दिवसभर जाऊ शकता, परंतु संध्याकाळी आपल्याला घरी यायचं आहे. अखंड दिवा घरामध्ये असेल तर तो विजू नये म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, फॅन वगैरे आपल्याला लावायचं नाही. आपण चालताना पण बघा आपला वारा जो आहे तर तो दिव्याला लागतो, त्यासाठी आपण त्याची देखील काळजी घ्यायची आहे. फॅन वगैरे लावायची नाही, लहान मुलांचा देखील धक्का लागेल असे देखील आपल्याला दिवा ठेवायचा नाही. त्यानंतर बघा अखंड दिव्याला जेव्हा काजळी येते तर ती काजळी कशी काढायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. काजळी काढत असताना बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचा दिवा जो आहे तर तो मावळतो. तर यासाठी काय करायचं, अगोदरच आपण एक वात घ्यायची, ती वात आपण या अखंड दिव्याच्या तेलामध्ये बुडवून घ्यायची. थोडे दुसऱ्या एखाद्या मातीच्या पंतीमध्ये ती वात जी आहे तर ती आपल्याला प्रज्वलित करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अखंड दिवा जो आहे तर त्याच्यावरची जी काजळी आलेली आहे तर ती काजळी आपण काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे जर अखंड दिवाची काजळी काढताना तुमचा दिवा जर मावळला तरी देखील काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता, कारण की त्याच तेलाच्या वातीने आपला दुसरा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असतो.
त्यामुळे आपल्याला दोष लागत नाहीत. यानंतर एखाद्या चिमट्याच्या साहाय्याने तुम्हाला जी अखंड दिव्याची वात आहे तर ती पहिल्यांदा उंचावून घ्यायची. डायरेक्ट पहिल्यांदा काजळी काढायला जायचं नाही, नाहीतर दिवा जो आहे तर तो विझतो. त्यासाठी पहिल्यांदा वात उंचावून घ्यायची. त्यानंतर जी काजळी आहे तर ती चिमट्यामध्ये धरून तुम्ही काढू शकता किंवा तुम्ही अगरबत्तीच्या काडीने किंवा काड्यापेटीची जी काडी असते तर त्या काडीने देखील वात जी आहे तर ती तुम्ही उंचावू शकता आणि त्यानंतर त्यावरची काजळी काढू शकता किंवा कात्रीने देखील कात्रीच्या चिमटीमध्ये घेऊन तुम्ही जी वात आहे तर त्यावरची काजळी जी आहे तर ती अगदी सहज काढू शकता. इथे बघा, मी तुम्हाला एका काडीने म्हणजे काडीने देखील जी वात आहे तर ती उंचावून दाखवत आहे. त्यानंतर जी काजळी आलेली आहे तर ती हळूच तुम्हाला वात जेव्हा ज्योत मोठी होईल तर मोठी झाल्यानंतर तुम्हाला काजळी जी आहे तर ती हळूच काढायची आहे. अशा प्रकारे देखील तुम्ही काजळी काढू शकता, म्हणजे दिवा विझणार देखील नाही. तर दिवा विझू नये यासाठी आपण दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची तर ती म्हणजे कापूर. घरामध्ये असलेला कापूर तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही भीमसेनी कापूर देखील टाकू शकता. कापूर दिव्यामध्ये टाकल्याने दिवा जो आहे तर तो शांत चालतो, दिव्यामध्ये कमी तेल लागतं, दिवा जास्त वेळ ते तेल पुरतं आणि दिव्याला काजळी देखील धरत नाही, कारण की कापूर टाकल्याने दिव्याला ऑक्सिजन तयार होतो. तर तुम्ही ट्राय करून बघू शकता, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुम्ही रोजच्या दिव्यामध्ये देखील टाकून बघा. जो दिवा आहे त्यामध्ये तुम्हाला दिव्याचा आकारानुसार त्यामध्ये कापराच्या वड्या टाकायच्या. दिवा जास्त मोठा असेल तर तुम्हाला 4-5 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. दिवा लहान असेल तर तुम्हाला 2 कापराच्या वड्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. कापराच्या वड्या त्यामध्ये टाकल्यानंतर बघा छोटेसे बुडबुडे येतात आणि त्यानंतर दिवाची ज्योत जी आहे तर ती तुम्हाला शांत जाणवेल आणि ही तेल जे आहे तर ते जास्त वेळ तुम्हाला तेल जे आहे तर ते पुरेल. त्यासाठी दिव्यामध्ये तुम्ही ही एक वस्तू अवश्य टाका जेणेकरून दिवा जास्त. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये तुम्ही अखंड दिवा लावू शकता आणि हा अखंड दिवा 9 दिवसच अखंड राहील. या प्रकारे अशा प्रकारे याची काळजी घेतली तर तुमचा दिवा जो आहे तर तो अजिबात विझणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.